नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण हेल्दी रेसिपी तयार करत आहे. हेल्दी रेसिपी म्हणजे काय, तर आज आपण पौष्टिक असे लाडू तयार करत आहे. हे ड्रायफ्रूटचे लाडू आहे. पावसाळ्यासाठी आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे लाडू खूप उपयोगी आहे. तर आता आपण यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. त्यासाठी आपण अर्धा किलो एवढी पेंडखजूर घेतलेली आहे आणि दोन्ही मिळून अर्धी वाटी एवढ्या मगज बी आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. एक वाटी खोबरं, अर्धी वाटी अक्रोड, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, एक छोटा वाटी भरून पिस्ता आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. आपण काळे आणि साधे आपले पिवळे मनुके आहेत ते मनुके घेतलेले आहेत आणि चांगलं तूप घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण कढईत एक चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं. थोडासा गॅस मिडियम करायचा आणि त्याच्यावर आपण बदाम छान भाजून घेऊ. आपले बदाम छान खरपूस असे तळून घेतले आपण. आता हे काढून घेऊ. आता आपण काजू टाकून घेऊ. काजू छान खरपूस लाल करून घेऊ आपण. काजू आपले छान खरपूस भाजून झाले, हे आपण काढून घेऊ. कढईत आपण एक चमचा तूप टाकू आणि यात अक्रोड आणि पिस्ता छान फ्राय करून घेऊ. हे छान खमंग फ्राय झाले. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ. यात आपण थोडंसं तूप टाकायचं आणि आपले ह्या जे बिया आहेत, मगज बी आणि भोपळ्याची बी, हे आपण याच्यात थोड्याशा 2 मिनटं असे छान फुगतात त्या, तोपर्यंत आपण याला थोडंसं परतून घ्यायचं, काढून घेऊ. थोडंसं एक चमचा तूप टाकू आणि यात मनुका थोड्याशा परतून घेऊ. आपल्या मनुका छान परतून झाल्या. तुम्ही बघू शकता आपल्या मनुका छान अशा मस्त टम्म अशा फुगल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊ. याच कढईत आता आपण एक वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. तो छान थोडा 2 मिनटं फक्त परतून घ्यायचा, आपल्याला त्याचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त थोडासा परतायचा. तर खोबरं छान आपण थोडंसं लाईट ब्राऊन करून घेतलेलं आहे, ते काढून घ्यायचं. आता हे पूर्ण अर्धा किलो एवढी खजूर आहे, ही आपल्या कढईत टाकून घेऊ. खजूर मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. ही खजूर छान आपली स्मॅश झाली आहे आणि छान परतलीही गेली आहे. आता आपण ही परातीत काढून घेऊ, कारण की आपल्याला कढईत हे सगळं मिश्रण मावणार नाही. आपण हे कढईतलं यात काढून घ्यायचं आणि कढईतलं मिश्रण काढून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित आता आपण एकजीव करून घेऊ.
थोडं थंड होऊ द्यायचं, एकदम गरम गरम हात लावू नका, चटका लागेल. हे सगळं मिश्रण आपण एकत्र छान एकजीव करून घेतलं. आता याचा छान छोटासा गोळा घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता याचा मस्त असा लाडू तयार होतोय. असे छान आपण मीडियम आकाराचे लाडू याचे तयार करून घेऊ. हा लाडू जास्त मोठाही करायचा नाही, कारण की खायला जडही पडू शकतो. सगळे ड्रायफ्रूट आणि एकदम हेल्दी लाडू आहे, त्यामुळे थोडेसे मीडियम आकारामध्ये आपण हे लाडू छान तयार करून घ्यायचे. असे आपले छान ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहेत. मी तुम्हाला एक लाडू फोडूनही दाखवते. एकदम छान नरम असा आपला लाडू झालेला आहे. हे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या मेघाच मराठी रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.